पुण्यात एका नवीन वादाला सुरुवात झाली आहे. शनिवारी सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि तो व्हिडिओ असा होता, काही मुस्लिम भगिनी शनिवार वाड्याच्या आत नमाज पठण करत होते. त्याच्या निषेधार्थ म्हणून भाजपच्या राज्यसभेच्या खासदार मेधा कुलकर्णी आणि काही हिंदू संघटनांनी त्याच ठिकाणी जात जिकडे नमाज पढला गेला तिकडे गोमूत्र शिंपडत आणि शेण सारवत त्याचं शुद्धीकरण केलं. एवढंच नाही तर शिववंदना पण तिकडेच म्हणण्यात आली. या घटनेचा निषेध होतोय तर विरोधक पण वेगळी भूमिका यावर मांडतायत. पण या सगळ्या मागे नेमका इतिहास काय सांगतो, काय नोंदी आहेत या माजराबाबत ज्याचा विरोध आता हिंदू संघटना करतायत, हे सगळं जाणून घेतलंय इतिहास तज्ज्ञ संजय सोनवणे यांच्याकडून आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे यांनी.
पुण्यातील Shaniwarwada मधला एक व्हिडिओ समाज माध्यमांवरती अत्यंत व्हायरल झाला. तो व्हिडिओ असा होता की काही तीन ते चार मुस्लिम भगिनी ज्या आहेत त्या तिकडे नमाज पढत होते. त्याचा विरोध करायचा म्हणून राज्यसभाचे बीजेपीचे खासदार मेधा कुलकर्णी यांनी त्याच्यावरती आक्षेप घेतला आणि त्यानंतर तिकडे आंदोलन केलं. काही हिंदू संघटना देखील तिकडे होते. तेव्हा तिकडे त्यांनी असा निषेध नोंदवला की जिकडे नमाज पडल्या गेली होती तिकडे गोमूत्र शिंपडलं आणि तिकडे शेण देखील सारवण्यात आलेलं होतं आणि त्यासोबतच शिववंदना करून त्याचं शुद्धीकरण केलं. त्यानंतर जी Shaniwarwada च्या इकडेच एक मजार आहे त्या मजारच्या विरोधात देखील तिकडे हिंदू संघटनांनी आंदोलन केलं आणि अशी मागणी केली की लवकरात लवकर ती मजार जी आहे तिकडनं काढण्यात आली पाहिजे, कारण ही आत्ता आठ ते दहा वर्षांपूर्वीच ही मजार बांधण्यात आलेली आहे. या सगळ्या प्रकारामुळे दिवाळ सणाच्या वेळेस खरं तर एक कुठेतरी सामाजिक तेढ निर्माण झाली आहे की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. पण नेमकी तिकडे मजार होती की नव्हती किंवा त्याचा इतिहास काय हे जाणून घेण्यासाठी आत्ता माझ्यासोबत संजय सोनवणे सर आहेत, जे इतिहास तज्ज्ञ आहेत. सर, हा सगळा प्रकार तुम्ही बघितलात आणि त्यानंतर आपण बघतोय की कुठे ना कुठेतरी सामाजिक तेढ निर्माण झाली आहे. इतिहास काय सांगतो, नेमकी तिकडे त्याची नोंद आहे नाहीये, किंवा असा देखील आक्षेप घेतला जातोय की मस्तानी बाईसाहेब तिथे असताना नमाज पठण केला जात असेल की नाही, असा देखील प्रश्न उपस्थित होतो.
Shaniwarwada त नमाज पडला जात होता का, हा फार इंटरेस्टिंग प्रश्न आहे. Shaniwarwada त मस्तानी असताना नमाज निश्चितपणे पडला जात असणार आणि त्याचाच वीट येऊन तिथले जे काही सनातनी लोक होते, बाजीरावाचे नातेवाईक, त्यांनी तिला आणि स्वतः बाजीराव साहेबांना खूप त्रास दिला. शेवटी आपल्याला माहीतच आहे इतिहास की वयाच्या अवघ्या चाळीसाव्या वर्षी या मनस्तापामुळं, मानसिक छळामुळं बाजीरावांचा मृत्यू झाला. हे पाप खरं म्हणजे या सगळ्या या पेशव्यांचे जे वंशज आहे त्यांच्यावर आहे असं आपण म्हणायला पाहिजे. आता याचा इतिहास जर पाहायला गेलो आपण तर हा चौदाव्या शतकापर्यंत मागे जातो मजारीचा इतिहास.
सुफी पंथ महाराष्ट्रात जो आला तो नवव्या शतकात नुरुद्दीन नावाच्या एका सुफी संतामार्फत आणि ज्यावेळेस अल्लाउद्दीन खिलजीने देवगिरीवर स्वारी केली बाराशे शहाण्णवमध्ये आणि हरवलं, तर त्यांच्याबरोबर सैन्याबरोबर काही उत्तर आफ्रिकेतले सुफी संत आलेले होते. त्यात हिसामुद्दीन नावाचे एक महत्त्वाचे ख्वाजा हिसामुद्दीन म्हणून होते, जो आता जो बडा शेख सल्ला दर्गा आहे ना, तो त्यांच्या मृत्यूनंतर ते तेराशे अठ्ठावन्न साली तो बडा शेख सल्ला दर्गा तेराशे अठ्ठावन्न बांधला गेला. आणि ज्यावेळेस तेराशे अडोतीसला मोहम्मद तुगलकाने आपली राजधानी देवगिरीला हलवली होती, सगळ्यांना तो इतिहास माहीतच आहे. देवगिरीला हलवल्यानंतर त्याच्याबरोबर पुन्हा काही सुफी साधू संत आले आणि त्यातले हे जे हुसैनी आहेत, म्हणजे ख्वाजा हजरत हुसैनी ज्यांची ही मजार आहे Shaniwarwada शेजारी, ते आले. नंतर वीस तीस वर्षात त्यांचंही निधन झालं आणि ती मजार तेव्हापासून त्या जागेवर आहे.
म्हणजे हे चौदाव्या शतकातलं आहे आणि त्याची नोंद आपल्याकडे आहे,
त्याच्या इतिहासात सगळ्या नोंदी आहेत. एवढंच का ब्रिटिश गॅझेटरने नोंद केलेली आहे. त्यानंतर एवढंच नाही, खुद्द बाजीराव पेशव्यांनी हा छोटा शेख सल्ला दर्गा, मोठा शेख सल्ला दर्गा आणि ही जी मजार आहे यांचा जो उरूस होतो, त्यांच्या उरुसाच्या वेळेस त्यांचा जो प्रवासाचा मार्ग असायचा तो त्याने आखून दिला होता आणि त्याने आर्थिक मदत सुद्धा देणगी दान स्वरूपात छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस लाल महालात पुण्यात ते राहत होते त्यावेळेस त्यांनीही त्या तिन्ही दर्ग्यांना त्यांनी मदत केली होती, कारण ते हे सगळे लोक सहिष्णू होते. आता काही लोक असतात की जे कट्टरतापंथी असतात आणि स्वतःचंच खरं करण्याच्या लागतात आणि आपण पाहतो की दोन हजार चौदापासून हे हिंदू मुस्लिम तेढ वाढवण्याचे जाणीवपूर्वक ते प्रयत्न केले जातात. आता हे गोमूत्राने शुद्धी करणं यासारखं तर मूर्खपणा कोणताच नाही, कारण मूत्राने कोणती गोष्ट शुद्ध होत नाही, ती अपवित्र होते उलटी. म्हणजे तुम्ही गावीला गाईला पवित्र मानता माना, हरकत नाही, पण ते मूत्राचं शुद्धीकरणासाठी वापर करण्याचं कारण काय? म्हणजे तुम्ही Shaniwarwada ला अपवित्र केलं असं जर म्हटलं, असा आरोप जर कोणी केला तर याचं उत्तर यांच्याकडे काय असणार आहे? तर हा प्रश्न आहे. ही ऐतिहासिक गोष्ट आहे. दुसरी गोष्ट नमाज पठणाची. इस्लाममध्ये स्त्रिया आणि पुरुष कुठेही नमाज पढू शकतात, फक्त जागा स्वच्छ असली पाहिजे एवढंच त्यांचं म्हणणं. आणि त्याचे नमाजाच्या ठराविक वेळा असतात आणि जे कट्टर ज्याला आपण म्हणू की धार्मिक रूढी परंपरा पाळतात ते ते पाच वेळा नमाज पढतात आणि ती वेळ जर झाली की त्यांना ते आहे तिथे तो नमाज करता अदा करता येतो. त्याप्रमाणे त्या महिलांनी त्या काय तिथे जाणीवपूर्वक उपद्रव निर्माण करण्यासाठी आलेल्या नव्हत्या, त्या आल्या शांतपणे त्यांनी म्हणजे ते Shaniwarwada तनं फिरताना पाहिलं, जे काय पाहायचं त्यांना पाहिलं त्यांनी, आणि ते मैदानात जाऊन त्यांनी तिथे चटई अंथरून नमाज पडला आणि निघून गेल्या.
आता या गोष्टीचा एवढा मोठा बवाल म्हणतो आपण त्याला माजवणं हे राजकीय नेत्याला शोभत नाही. आणि आता खासदार आहेत, लक्षात घ्या, खासदाराने घटनेची शपथ घेतलेली असते आणि आपली राज्यघटना काय सांगते, खासदार हा सर्वांचा असतो, तो हिंदूंचा असतो, मुसलमानांचा असतो, ख्रिश्चनांचा असतो, शिखांचा असतो, म्हणजे सर्व भारतीयांचा तो प्रतिनिधित्व करत असतो. अशा स्थितीत यांनी फक्त एकाच बाजूची साईड घेऊन घेऊन जाणं हे खरं अघटनात्मक कृत्य. यांची खासदारकी रद्द व्हायला पाहिजे राज्यसभेची खरं तर यामुळे, कारण हे घटनेचं भंग आहे. त्यांनी उलटा वाद सोडवण्यासाठी मध्यस्थी करणं वेगळं, परंतु त्या वादात स्वतः पडणं हे काही योग्य झालं नाही. बाकी संघटनांनी केलं तर मी म्हणेल की ते ठीक आहे, तो त्यांनी कट्टरता वादी लोक असतात, त्यांनी तो उपद्व्याप केला. आणि ही गोष्ट पहिल्यांदा घडलेली नाही आहे. दोन हजार बावीस साली नोव्हेंबर नोव्हेंबर एक्झॅक्टली महिना सांगायचं तर नोव्हेंबर बावीसमध्ये हाच वाद संघटना निर्माण केला होता.
त्याच मजार त्याच मजारीला काढण्याचा पुन्हा एकदा वाद पेटलेला होता तेव्हा सुद्धा. तर हिंदू संघटनांचं असं म्हणणं आहे की ती मजार जी आहे ती आठ ते दहा वर्षापूर्वीच झालेली आहे, मग ती तिकडनं काढली गेली पाहिजे.
यांना कोणतं स्वप्न पडलं मला समजत नाही. खरं म्हणजे हे अत्यंत चुकीचे बोलत आहेत, दिशाभूल करणारे बोलत आहेत आणि हा फक्त भावना भडकवण्याचा हा प्रकार आहे.
प्रयत्न. हम्म.
यांना इतिहास माहीत नसतो, माहीत करून घेण्याची इच्छा नसते, माहीत असला तरी तो दाखवायचा नसतो, कारण त्यांना जे स्वार्थ. आता बघा, महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आहेत.
हम्म. हम्म.
या महानगरपालिकाच्या निवडणुका तोंडावर असल्यामुळे हा वाद भडकवला का अशी शंका वाटावी असं हे वातावरण, ध्रुवीकरण करायचं काही वाटेल ते करून.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे हे राजकीय मंडळी अशा प्रकारे समाजामध्ये तेढ माजवण्यासाठी, उपद्रव माजवण्यासाठी प्रयत्न करतात. आणि भाजपचा म्हणा किंवा संघाचा म्हणा, हा जो मुस्लिम द्वेष आहे, मुस्लिम द्वेषावर त्यांचं राजकारण चालतं, हे द्वेषाचं राजकारण हे भारतासाठी किती उपयुक्त आहे?
हम्म.
ते उपयुक्त नाही असं मला वाटतं.
बर. हम्म.
काहींना वाटतं ते उपयुक्त आहे, ते त्यांची प्रत्येकाला आपापला विचार ठेवण्याचा अधिकार आहे, तो तो तोही अधिकार घटनेनेच दिलेला आहे.
हम्म.
परंतु त्यासाठी एका खासदाराने त्यात पडणं, वाद माजवणं, तो झेंडा लावण्याचा, भगवा फडकवायचा प्रयत्न करणं हे काही खासदाराला शोभणारी गोष्ट नव्हे, किंबहुना तो घटनेचा भंग आहे.
हम्म.
हे त्यांनी विचार केला पाहिजे आणि संसदेत किंवा राज्यसभेत त्याच्याबद्दल लोकांनी तक्रारी दाखल करायला पाहिजेत की हे योग्य आहे का.
बर, आता काही इतिहास अभ्यासकांचं असंही म्हणणं आहे की आता हे शनिवारवाड्यात झालं की एक ऐतिहासिक स्थळ आहे ते, ए एस आय प्रोटेक्टेड आहे, Archaeological Survey of India protected monument आहे ते, तिकडे अशा गोष्टी घडणं, त्यासोबतच जे ताजमहल आहे किंवा बीबी का मकबरा आहे ते पण याच प्रकारचे ऐतिहासिक ते स्थळ आहेत, तर तिकडे पूजापाठ केली तर चालेल का किंवा तिकडे हनुमान चालिसा म्हणलं तर चालेल का, असा प्रश्न तिथे केला जातो.
आता यातली सगळ्यात विनोदी गोष्ट अशी आहे की रा रायगडावर किंवा बहुतेक किल्ल्यांवर हिंदूंची मंदिरं आहेत.
हम्म.
अगदी प्रतापगडावर आहे, भवानीचं मंदिर आहे, मुस्लिम मुस्लिमांच्या कबरी पण आपल्या मशिदी पण आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
कारण मुस्लिम सैनिकांसाठी नमाज पडायला मशिदी आणि हिंदूंना पूजा करायला मंदिर, अशी ती एक प्रथाच होती.
मंदिर, हो.
तर आता असं म्हणावं लागेल की जगदीश्वराच्या मंदिरामध्ये शिवपाठ करणं, तिथे फुलं किंवा बेल फुल वाहणं हे गुन्हेगारी आहे असं जर कोणी म्हणायला गेलं तर यांचं उत्तर काय असेल त्याच्यावर?
हम्म. हम्म. हम्म.
हे असं नाही, असं तुम्ही सिलेक्टिव्हली विचार नाही करू शकत.
हम्म. हम्म.
आणि याला पुरातत्व खात्याने कुठे बंदी घातलेली आहे?
हम्म.
पुरातत्व खात्याच्या ताब्यामध्ये भारतातली शेकडो प्राचीन मंदिरं आहेत, तिथे पूजापाठ होत नाहीत का?
हो. हम्म.
होतात ना.
हम्म.
त्यामुळं हे खोटं सांगतात, ही दिशाभूल करणारं वक्तव्य आहे की पुरातत्व खात्यानेच बंदी घातलेली आहे, हे खरं नाही आहे.
हम्म. हम्म.
आणि मुळात त्या महिला ज्या ज्यांनी नमाज पडला त्यांचा हेतू जर असा असता की गर्दी गोळा करायची, घोषणा द्यायच्या इस्लामच्या आणि Shaniwarwada वर मालकी सांगायची की आमचंच आहे, तर ते चुकीचं आहे कुठंतरी.
हम्म. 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 हम्म.
आठ दहा वर्ष कसं शक्य? त्याचं बाजूचं जे झाड आहे ते आपल्याला दिसतं ते किमान दोन तीनशे वर्ष जुनं आहे किमान, म्हणजे वडाचं जे झाड आहे ते, तर आणि त्याला लागूनच ही मजार आहे.
हो. हम्म. मजार आहे, हो.
त्यामुळे ती मजार आठ दहा वर्षापूर्वी का तीस वर्षापूर्वी झाली असं जे दावे केले जातात ते धादांत असत्य आहेत.
हम्म.
कारण एकाही पुणेकरांमध्ये, मी पुण्यात गेले चाळीस वर्ष आहे, Shaniwarwada त मी तेव्हापासून आतापर्यंत अनेकदा गेलेलो आहे आणि पाहिलेलं आहे प्रत्यक्ष.
हम्म. हो. हो.
त्यामुळे ती दहा वर्षापूर्वी झाली असं म्हणणं तर अत्यंत खोटारडेपणाचं लक्षण आहे.
नक्कीच आपण बघितलं की इतिहास तज्ज्ञ संजय सोनवणे सरांनी हे सांगितलंय की जे हिंदू संघटना आहेत ते जे सांगतायत की आठ दहा वर्षापूर्वीच ही मजार झाली आहे, तर ती तर ते जे वक्तव्य आहे किंवा ते जे क्लेम करतायत ते हे दादांत खोटं आहे. कारण या मजारीचा जो उल्लेख आहे तो चौदाव्या शतकापासून आहे. तिकडे शिवाजी महाराजांनी, पेशव्यांनी देखील त्यांचा जो उरूस आहे तो निघता जो उरूस असायचा त्याला देखील त्याच्या त्याचे ते साक्ष होते आणि कधी त्या गोष्टीच्या मध्ये आलेले नाही. तर मग आता मेधा कुलकर्णी असू दे, जे भाजपच्या खासदार आहेत राज्यसभेच्या, ते असू दे किंवा इतर हिंदू संघटना असू दे, ते सामाजिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत का, असा स्पष्ट सवाल इथे उपस्थित होतोय. N D T V मराठीसाठी रेवती हिंगवे, पुणे.